सावंतवाडीतील प्रसिद्ध देवस्थान अर्थातच भक्तांच्या हाकेला धावणारा श्री देव उपरलकर देवस्थानचा आज वार्षिक जत्रोत्सव. 365 खेडेगावांचा मालक आणि रक्षणकर्ता म्हणून श्रीदेव उपरलकर या देवस्थानाची ओळख आहे. सावंतवाडी संस्थानच्या 350 वर्षाच्या कालखंडात आणि देवस्थानच्या इतिहासात या देवस्थानाची ओळख नवसाला पावणारा आणि रक्षण करणारा देव अशी आहे. श्री देव उपरलकर हे देवस्थान शिवशंकराचा अंश असल्याचेही सांगितले जाते. ज्यांच्यावर लोकांची श्रद्धा आहे असा हा देव अत्यंत भोळा आहे. देवस्थानाच्या श्रद्धेमुळे अनेक भाविकांचे रक्षण झाल्याच्या कथाही आहेत. सावंतवाडी संस्थानचे राजे श्री बापूसाहेब महाराज यांनी श्री उपरलकर देवावर अत्यंत श्रद्धाभावे पूजा केली. ज्याबाबत एक कथाही सांगितली जाते ती अशी की ज्यावेळी सावंतवाडी संस्थानांवर गनिमांचा हल्ला झाला त्यावेळी संस्थानाची त्यांना प्रतिरोध करण्याची तयारी नव्हती. त्याचवेळी तत्कालीन राजे देवपूजेसाठी श्री देव पाटेकरांकडे बसले होते. सेनापती दळवी यांनी गरिमांच्या चढाईची हकीकत त्यांच्या कानी घातली. राजेसाहेबांनी दळवींच्या हातात नारळ दिला आणि उपरलकर देवाला गाराणे घालून नारळ फोडण्यास सांगितले. सेनापतींनी तसे करताच गांधील माशांचा मोहोळ उठला आणि त्यांनी शत्रूंची दानादान उडवली. श्रीदेव उपरलकर देवाच्या कृपेमुळे त्या काळी सैन्य पळविण्यात खेमसावंत भोसले यशस्वी झाले. त्यावेळी त्यांची ही जी ख्याती आहे ती आजही टिकून आहे आणि म्हणूनच सावंतवाडी संस्थानाच्या 365 खेड्यांचा अधिपती म्हणून श्रीदेव उपरलकर प्रसिद्ध आहेत. आज या देवाच्या भक्तीसाठी हजारो भाविक देवाचरणी लीन होत आहेत. आज देवाच्या वार्षिक जत्रोत्सवानिमित्त तमाम भाविकांना सत्यार्थ न्यूजकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
सुखाचा मार्ग देऊन राखण राखून सुखराम उद्योग.